बोल अयोध्यापती सियावर रामचंद्र की, बोल अयोध्यापती सियावर रामचंद्र की. बोल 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 बोल, काही नाही, बोल ना दोन शब्द.
कार्यक्रमाची रूपरेषा सांग.
मध्ये 12 वाजल्यापासून एक जल्लोष चालू आहे गावामध्ये राम जन्मोत्सव सोहळ्याचा आणि एकदम भक्तिमय वातावरणामध्ये हा उत्सव साजरा करत आहे. गावामधील तरुण मंडळी, म्हातारे असतील किंवा लेडीज असतील, लहान मुलं असतील, यांनी सर्वांनी एकजूट होऊन या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवायचं काम चालवलेलं आहे. 4-4:30 वाजल्यापासून आमच्या गावामध्ये मिरवणूक काढलेली आहे भव्य दिव्य. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 9 कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर 9 ते 10 वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम होणार आहे.
बोल.
सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आम्ही सर्वजण देवगावातील तरुण तसेच सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या सर्व सोहळ्यात आनंदाने आणि एकदम भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही पार पडत आहे. जय सियाराम.
ए विराज बोल.
प्रभू श्री रामचंद्र की जय. आज देवगाव येथे प्रभू रामचंद्रच्या स्थापनेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज सकाळपासून जवळजवळ पहाटे 5 वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला आरती, नंतर त्यानंतर भजन, आता 4-5 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन केलेलं आहे. त्यानंतर 7 ते 9 कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्व रामभक्तांतर्फे विनंती करत आहे. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा, सर्वांनी मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे, सर्वांनी कीर्तन सेवा घ्यावी, तसेच महाप्रसादाचा पण लाभ घ्यावा ही विनंती.
आज दिनांक 22 जानेवारी रोजी आपले अखंड भारताचे रामदैवत यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होत आहे. आणि त्या अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठेला आपल्या गावागावातून, खेड्यापाड्यातून जो काही प्रतिसाद मिळत आहे त्यात आमचं देवगावही काही मागे नाही. देवगावमधूनही भरपूर प्रमाणात प्रतिसाद आणि तरुण मुलं, स्त्रिया यांमधून सर्वजण उपस्थित आहे. कार्यक्रमाची रूपरेषा ही आमच्या गावातील पंपापासून मिरवणूक निघणार असून दत्त मंदिराजवळ जाऊन थांबणार आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम योजला आहे. अशी काही या कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे आणि फटाक्याची आतिषबाजी कीर्तनानंतर केलेली आहे. दीपोत्सवाचे पण नियोजन या ठिकाणी केलेले आहे. आणि या ठिकाणी रामाच्या जयघोषात मी काही दोन शब्द बोलत आहे. बोल प्रभू श्री रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.